असं बाबासाहेबांची सही अशी मिरवताना ना अभिमान वाटतोय. इतका डिसेंट आहे की त्याच्यावर जी साईन आहे ही कोरून घेतलेली आहे. वाजवी भावात आहे, सगळ्यांना परवडेल अशा किमती ठेवल्यात आपण. टी शर्ट आपले आहेत ना लहान मुलांचे अडीचशे आणि मोठ्या माणसांचे साडेतीनशे रुपये.
चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला आणि याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चौदा एप्रिल या दिवशी मोठ्या थाटामाटात, मोठ्या जल्लोषात जयंती साजरी करण्यात येते. आता चौदा एप्रिलला अवघे काही तास शिल्लक राहिलेत आणि आता पूर्ण वातावरण जे आहे ते निळा सागर जो आहे जनतेचा तो आपल्याला पाहायला मिळाल मिळतोय. आता बऱ्याच ठिकाणी रिक्षा असतील त्यांना निळे ध्वज लावलेले आपल्याला पाहायला मिळतात. भीमाची गाणी मोठमोठ्याने वाजतायत. एक भीम जल्लोष, एक आतुरता जी आहे भीमोत्सवाची ती सगळीकडे आपल्याला पाहायला मिळते. त्यातच आता सोशल मीडियाच्या माध्यमातून एक bodhitatva नावाचा ब्रँड सगळ्यांच्या समोर येतोय आणि सगळ्यांनाच पाहायला मिळेल. या ब्रँडने सर्वांनाच भुरळ घातली आहे. नेमकं काय आहे bodhitatva हे आपण आज जाणून घेणार आहोत. आपण सध्या thane येथील जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे त्याच्याच बाजूला एक bodhitatva नावाचा स्टॉल लावण्यात आलेला आहे आणि आपण तिथेच आता बातचीत करणार आहोत. काय आहे तुमचा bodhitatva ब्रँड?
bodhitatva हा निखिल Nikhil Borde यांच्या संकल्पनेतून उभा राहिलेला हा ई कॉमर्सच्या माध्यमातून सोश आंबेडकरी ब्रँड आहे आणि तो ब्रँड आम्ही सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी, कारण आपलं एक कुठलं कुठेच असं ब्रँड नावाचं किंवा ॲमेझॉनवर असं किंवा फ्लिपकार्ट या मोठ्या मोठ्या साईटवर आपलं असं कुठलीच वस्तू नव्हती, ज्या निमित्ताने निखिल दादाने ही संकल्पना राबवली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी बरेचसे प्रोडक्ट, आंबेडकरी प्रोडक्ट त्यांनी लॉन्च केलेत. हा देशातली देशातील पहिला ब्रँड आहे. तर तुम्ही पाहू शकता आज आपण thane कलेक्टर ठाण्यामध्ये इकडे कलेक्टर ऑफिस आंबेडकर पुतळ्याजवळ हा स्टॉल लावलेला आहे आणि त्यामध्ये बरेचसे प्रोडक्ट आम्ही सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. तर सर्वांनी आवर्जून भेट द्या.
तर आंबेडकरांची एक सही जी आहे ती खूप ऐतिहासिक मानली जाते की सामान्यांच्या जीवनाला कलाटणी देणारी ही सही आहे आणि आम्हाला इथे बऱ्याच ठिकाणी म्हणजे पाहायला मिळते की तुमच्या प्रोडक्टवरती सही आहे, त्याबद्दल काय सांगाल?
ही साई ही जी साईन आहे ही या सहीने माझं सुद्धा आयुष्य बदललेलं आहे आणि माझ्याबरोबर माझे भावंड आहेत, मुलं आहे, मुली आहे, या सर्वांचंच आयुष्य बदललं. तर ही सही खूप म महत्त्वाची ठरते माझ्या आयुष्यात आणि इतर आयुष्यात. तर त्यामुळे आम्ही प्रत्येक निखिलदाने प्रत्येक बारीक बारीक गोष्ट पाहिली आणि बारीक बारीक गोष्टीमधून प्रत्येक गोष्टीवर साईन किती उठून दिसेल, किती रेखीव दिसेल, किती सुंदर दिसेल या पद्धतीने ती प्रेझेंट केलेली आहे. तर खूप सुंदर वाटते ती, तुम्ही बघू शकता.
आंबेडकरांची एक सही तर महत्त्वपूर्ण आहेच, त्याचप्रमाणे भीम स्मृती ही जी आहे की दिव्य प्रभरत्न तू साधू वरदान तू आद्य कुलभूष तू भीमराजा, तर हे सुद्धा एक टी शर्टवर आपल्याला पाहायला मिळते. ते नेमकं टी शर्ट टी शर्टवर जे आहे ते कुठल्या कुठल्या प्रकारच्या डिझाईन आहेत, काय सांगाल?
याच्यामध्ये बरेचसे डि आपण चार डिझाईन्स आहेत. त्याच्यामध्ये आंबेडकराईट एक डिझाईन आहे, त्यानंतर सिग्नेचर डिझाईन आहे, तो इतका म्हणजे सगळ्यांमध्ये खूप प्रसिद्ध झालेला आहे. दोन कलर तीन कलरमध्ये हा मिळतो मोठ्यांमध्ये. त्यानंतर एक स्टॅच्यू स्टाईल आहे, ती स्टॅच्यू स्टाईल सुद्धा टी शर्टमध्ये खूप छान आणि खूप त्याचा प्रतिसाद खूप सुंदर आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर आंबेडकर आणि एक भीमस्तुती आहे, भीमस्तुती चार ओळीत दिले. मी सुद्धा हा टी शर्ट घातलाय, तुम्ही बघू शकता. मला पण खूप प्राऊड वाटतोय हा घालताना, खूप मस्त वाटतंय. असं बाबासाहेबांची सही अशी मिरवताना ना अभिमान वाटतोय.
तर आपण टी शर्ट बद्दल बोललो, त्याच्यानंतर जे सही आहे त्याच्या काही वस्तू आहेत, तर त्याशिवाय आपल्याकडे कुठल्या कुठल्या वस्तू आहेत?
त्याच्या टी शर्ट लहान मुलांचे पण मी सांगू शकेल की लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांसाठी टी शर्ट अवेलेबल केलेले आहेत. त्या त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे कॅप आहेत, कॅप कॅप्सवर साईन आहे, त्याच्यात ते दोन कलरमध्ये मिळतात. त्याच्यानंतर किचन आहे, किचनमध्ये सुद्धा सिग्नेचर स्टाईल आहे, ब्लू स्टाईल आहे. त्यानंतर असे बॅचेस आहे, मी सुद्धा लावला व्हाईट कलर ब्लू कलरमध्ये, आणि एक बाबासाहेबांचा फेस आहे, हा बॅच पण खूप प्रसिद्ध आहे. लोक आम्हाला काल सुद्धा बऱ्याच लॉटमध्ये लोक घेऊन गेलेले. ह्या चौदा एप्रिल खूप जोरात आणि जल्लोषात होणार आहे. आणि सगळ्यात डिसेंट डिझाईन मी तुम्हाला सांगू शकेल, हा पेन आहे. हा जो पेन आहे हा इतका डिसेंट आहे की त्याच्यावर जी साईन आहे ही कोरून घेतलेली आहे. येस, तर हा एकदम डेलिकेट पेन आहे, खूप सुंदर, जी खूप सुंदर पद्धतीने याच्यावर साईन के कोरलेले आहे. तर असे वेगवेगळे साहित्य इथे मिळतील. आमचा हा आंबेडकरी ब्रँड कलेक्टर ऑफिस ठाण्याला आहे. हे आमचं छोटंसं पॅम्पलेट आहे, हे मी सगळ्यांना दाखवू शकेल की कोणाला जर स्टॉल नाही उशीर झाला, सकाळी उशीर थोडा अकरा वाजता लावता, मी नऊ वाजतापासून फोन सुरू होतात, सकाळी सात वाजेपासूनच होतात, तर नाही म्हणजे फोनवर सुद्धा ऑर्डर करू शकता तुम्ही.
तर आता आपण बघतोय की जयंतीला अगदी काही तास शिल्लक आहेत, पण आता सर्वांचाच प्रतिसाद आहे तो कसा मिळतोय तुम्हाला?
प्रतिसाद तुम्ही आत्ताच बघू शकता, इतका म्हणजे लोकांमध्ये हुरूप आहे. सकाळी लोक सकाळी फोन करतात, त्यानंतर रात्री सुद्धा बरेच फोनवर त्यांची सगळ्यांची प्रतिसाद असतो. त्यानंतर लोक व्हिजिट करतात personally, in person in person एवढी सगळ्यांची प्रतिसाद त्यांनी इन पर्सन दाखवला आहे. त्याच्या म्हणजे मला बिलकुल याची शाश्वती नव्हती की कोणी येईल, पण हा प्रतिसाद खूपच मोलाचा आहे.
तर आपण पाहतो की इथे मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. तर मला तुम्हाला हेच विचारायचं की आता जयंती तर काही तासांवर आहे आणि आता खूप चांगला प्रतिसाद मिळतोय असंही तुम्ही म्हणताय, तर हे जे काही टी शर्ट्स आहेत किंवा काही वस्तू आहेत, ब्रॉच असेल, ब्लेझरचा जो आहे किंवा मग पेन असेल, मग याच्या किमती कशा पद्धतीने तुम्ही ठेवला?
किमती खूपच म्हणजे वाजवी भावात आहे, सगळ्यांना परवडेल अशा किमती ठेवल्यात आपण. किचन एकदम तीस रुपये आहे, बॅचेस तीस रुपये आहे, किचन तीस रुपये आहे. या बॅचेस आपण थर्टी रुपीज फक्त ठेवलेले आहेत. दीडशे रुपये कॅप ठेवली आहे आपण. त्यानंतर पेन आपला अगदी दीडशे रुपयामध्ये आयुष्यभरासाठी पेन आहे, कारण फक्त रिफिल चेंज करायची आपल्याला. आणि टी शर्ट आपले आहेत ना लहान मुलांचे अडीचशे आणि मोठ्या माणसांचे साडेतीनशे रुपये आपण टी शर्ट ठेवलेले आहे. जे सगळ्यांना परवडेल या या भावात आपण सगळं ठेवलेलं आहे.
तर आता आपल्याला म्हणजे तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो आणि सोशल मीडियावर तुम्ही खूप ऍक्टिव्ह आहात, तर मला हे सांगाल की कुठल्या नावाने तुमचं सोशल मीडिया अकाउंट आहे जेणेकरून कोणाला जर घ्यायचं असेल तर तुम्हाला संपर्क साधू शकते?
आता आपला द Bodhitatva नावाने फेसबुक, इंस्टाग्राम हे अकाउंट आहे. त्याच्यानंतर आपण आम्ही इन पर्सन पण आमचे इंस्टाग्रामवर आम्ही गोष्टी शेअर करत आहोत आणि त्याच्यावर खूप प्रतिसाद खूप सुंदर पद्धतीने येतोय सगळ्यांचा. माझं मनीषा मोरे अकाउंट आहे आणि the Bodhitatva हा फेसबुक आणि इंस्टाग्राम हे प्लीज फॉलो करा, ज्याच्यावर तुम्हाला इझी सगळ्या गोष्टी मिळून जातील.
तर अशा पद्धतीने जयंतीच्या निमित्ताने टी शर्ट्स असेल किंवा मग ब्रोच असेल किंवा पेन असेल किंवा इतर काही वस्तू तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर बोधितत्व या ब्रँडला नक्की तुम्ही फॉलो करा आणि ठाण्यातील या स्टॉलला नक्की भेट द्या. कॅमेरामन शिवासह किशोरी घायवट, टाईम महाराष्ट्र, thane.